जय संविधान, जय भारत, जय भीम. आरक्षण बचाव एकवीस ऑगस्ट भारत बंद. या भारत बंदला सम्राट अशोक सेनेचा जाहीर पाठिंबा. एस सी एस टी समूहाने एकजुटीने एक होऊन हा संघर्ष मोठ्या ताकदीने लढला पाहिजे. एकजूट एक होऊन हा निर्णय सविनय भंग करून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला रद्द करण्यासाठी हा लढा ताकदीने लढला पाहिजे, हेच आम्ही एस सी एस टी समूहाच्या सर्वांना आवाहन करतो. आणि उद्या भारत बंदला मोठ्या ताकदीने आपण साथ साथ देऊन सहकार्य करून हा संघर्ष, हा लढा मजबूत केला पाहिजे, हेच आम्ही आवाहन करतो. सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा हा लढा, हा हा निर्णय कसा चुकीचा आहे हे दाखवून दिलं पाहिजेत. आणि या निर्णयाचा सविनय भंग करून उद्या एकवीस ऑगस्टला हा निर्णय प्रत्येक ठिकाणी जाळला पाहिजेत, हे आम्ही आवाहन करतो. आणि एकवीस ऑगस्ट भारत बंदला प्रत्येकांनी एस सी एस टी समूहाने जाहीर पाठिंबा देऊन प्रत्येकांनी यात सहकार्य होऊन हा या लढ्याला ताकदीने यशस्वी केला पाहिजे, हेच आम्ही आवाहन करतो. जय संविधान, जय भारत.